तुझे मेरी कसम म्हणत दोन हजार तीनमध्ये रितेश देशमुखने बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. या चित्रपटाची हिरोईन होती genelia dsouza. चित्रपटाचं शूटिंग सुरू झाल्यावर पहिल्या भेटीनंतर दोघांमध्ये मैत्री होऊन रितेश तिच्या प्रेमात पडला होता. कालांतराने riteish genelia एकमेकांना डेट करू लागले. जवळपास दहा वर्षाच्या रिलेशनशिपनंतर या दोघांनी लग्न केलं. आज रितेश त्याच्या सेहेचाळीसवा वाढदिवस साजरा करत आहे. यानिमित्त जेनेलियाने खास रोमॅन्टिक पोस्ट लिहित आपल्या पतीला शुभेच्छा दिल्या आहेत. गेल्या बावीस ते तेवीस वर्षात रितेशने मराठीसह बॉलिवूड चित्रपटांमध्ये आपला एक वेगळा ठसा उमटवला आहे. हिंदी चित्रपटांप्रमाणे मराठीतील त्याच्या लय भारी, वेड या चित्रपटांना देखील प्रेक्षकांनी तेवढंच प्रेम दिलं. नुकताच रितेशने होस्ट केलेला बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सुद्धा प्रचंड गाजला. यावरून रितेशची महाराष्ट्रात किती मोठ्या प्रमाणात क्रेज आहे हे लक्षात येतं. आज संपूर्ण कलाविश्वातून अभिनेत्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. जेनेलिया लाडक्या नवऱ्याला शुभेच्छा देताना लिहिते, जर तुम्ही उत्कृष्ट मुलगा, खूप चांगला बाबा, बेस्ट भाऊ, बेस्ट नवरा म्हणून कोणाकडे पाहत असाल तर तो रितेश आहे आणि तो आधीच पूर्णपणे माझा आहे. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा रितेश. तर टीप, मी फक्त तुझी आहे, यात काहीच रिफंड होऊ शकत नाही. ही सुंदर पोस्ट लिहित जेनेलियाने रितेशबरोबरचा रोमॅन्टिक फोटो देखील शेअर केला आहे. जेनेलियाच्या पोस्टवर कमेंट करत रितेश लिहितो, माझ्या आयुष्यात तुझं येणं हे माझं भाग्यच आहे. I love you बायको, thank you, तू कायम बरोबर असतेस. बायको तुझ्यासाठी माझ्याकडे कोणतीच रिटर्न पॉलिसी वगैरे असू शकतच नाही. दरम्यान रितेश देशमुखने त्याच्या वाढदिवसानिमित्त सोमवारी सोळा डिसेंबर रोजी एका प्री बर्थडे पार्टीचं आयोजन केलं होतं. याला रितेश जेनेलियाचे जवळचे मित्रमैत्रीण उपस्थित होते. याशिवाय अभिनेत्याच्या कामाबद्दल सांगायचं झाल्यास आता येत्या वर्षात रितेश हाऊसफुल फाय आणि मस्ती फोर या चित्रपटांमध्ये झळकणार आहे.